नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एकामागून एक घटस्फोटाबाबत वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच वीरेंद्र सेहवाग आणि आरती सेहवाग या दोघांचा ग्रे घटस्फोट झाला आहे. तर मित्रांनो, ग्रे घटस्फोट म्हणजे नेमकं काय असतं हे जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ग्रे घटस्फोट म्हणजे जेव्हा एखादे जोडपे पंधरा ते वीस वर्षापासून संसार करतात पण त्यानंतर त्यांचा घटस्फोट होतो, त्यांना ग्रे डिवोर्स असे म्हणत असतात. तर अशातच सुप्रसिद्ध अभिनेता गोविंदा हा त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चेत आला आहे. गोविंदा व त्यांची पत्नी सुनीता आहुजा हे दोघेही विभक्त होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दोघेही ग्रे घटस्फोट घेणार असल्याचं समजत आहे. अशातच गोविंदा हा मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात पडल्याची माहिती समोर आली आहे. गोविंदाचे एका तीस वर्षीय अभिनेत्रीसोबत अफेअर आहे. या दोघांमध्ये अफेअर सुरू असल्याची बातमी अनेक माध्यमातून समोर आली आहे. त्यामुळे सुनीता आणि गोविंदा घटस्फोट घेणार आहेत. परंतु ही अभिनेत्री नेमकं कोण आहे याबाबत आणखीन काही खुलासा झालेला नाही. गोविंदा आणि सुनीताने एकोणीसशे सत्त्याऐंशी साली लग्नगाठ बांधली असून त्यांना टीना आणि यशवर्धन ही दोन मुले आहेत. हे दोघेही बॉलिवूडमधील लोकप्रिय कपल आहेत. मात्र आता त्यांच्या घटस्फोटानंतर त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर प्रेक्षकांनो, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.